अरे तुरे कोण बोलून राहिले?
अरे मी तुला मी तुम्हाला काय म्हटलं?
अरे तुरे कोण बोलून राहिले? साळा आहे मी तुमचा.
तुम्हाला म्हटलं मी तीन दिवस तो बी तू येईल का तुम्हाला नाही माई परवानगी घेऊन नाही आला मस्तसाठी तो हा परवानगी घेऊन नाही तो परवानगी घेऊन आला का माझा
तुम्ही अरे तुरे कोण बोलून राहिले? अरे तुरे कोण बोलून राहिले तुम्ही? तुम्हाला तिथं म्हटलं सर आतमध्ये येऊ काय? सर आतमध्ये येऊ काय? तुम्हाला तिथं म्हटलं आवाज न करू.
मी- मी आला.
शासकीय कर्मचारी आहे तुम्ही आवाज न करू असा.
फालतूच्या गोष्टी बोलल्या तुम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो हा
दर्यापूर नगरपालिका सिव्हिल लाईन परिसरामध्ये मागील गेल्या कित्येक वर्षापासून नाल्याची साफसफाई होत नसल्याने लहान मुले आजारी पडत आहे. नगरपालिका प्रशासनाला वारंवार तक्रारी देऊन सुद्धा नाल्याची साफसफाई करण्यात आलेली नाही असा आरोप सिव्हिल लाईनच्या परिसरातील नागरिकांनी केला आहे. त्यामुळे आज सिव्हिल लाईन येथील रहिवासी रणजित धर्माळे हे दर्यापूर नगरपालिका येथील मुख्याधिकारी यांच्याशी सदर समस्या संदर्भात चर्चा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी प्रभारी मुख्याधिकारी म्हणून दादाराव डोलकर यांची काही दिवसाकरिता प्रभारी मुख्याधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र या दरम्यान प्रभारी मुख्याधिकारी यांना शहरातील समस्या संदर्भात कुठलीही कल्पना नसल्यामुळे त्यांनी यावर उत्तर देण्यास नकार दिला. तुमचे मुख्याधिकारी सोमवारी आल्यानंतर त्यांच्याकडे तुम्ही तुमची तक्रार मांडा असे प्रभारी मुख्याधिकारी यांनी रणजित धर्माडे यांना सांगितले. मात्र या दरम्यान दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. यावेळेस नगरपालिका कार्यालयात गोंधळ निर्माण झाला होता. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
तुमचं काही करू शकत नाही दुसरा विषय नाही सांगू बिलकुल उद्या तुमचे सीओ येते त्यांच्याकडे तुमची तक्रार करा
तुम्ही हे सांगू शकता काय? तीन दिवसासाठी आहे म्हणून? असं नका बोलू. तुम्ही कोण आहे? आता त्याच्या खुर्चीवर बसल्यानंतर माझ्या नजरेत तर होत आहे ना तुम्ही.
अहो तर माझ्याकडे मी तीन दिवसामध्ये तुमच्या वरचा जे इतिहास नसते बदल होते तो तुमचा विषय.
सर माझ्या घरी काल पाहुणे पाहायला आले होते. पाहुणे माझ्या विषय?
अरे मी सांगतो तुम्हाला
ट्रॅक घेऊन राहिलो मी गधा हो काय? एवढं सांगा. मी गधा आहे काय? एवढं सांगा फक्त.
मी मी तीन दिवसाचा चार्ज घेतला किती तर तुमचं काय माहित आहे मला सांगा.
हो म्हणा मी उठून चालला होतो इथून. अरे बापा तुम्ही तिकडे दोन दिवसा बार अं?
तुमचं काय माहित आहे गावाचं ते तीन दिवसात काय सांगणार मी तुम्हाला काय सांगणार आहे आता तुम्हाला
तुम्हाला माहीत काही नाही तर मग महिन्याभराचा पगार तुम्ही घेऊन नाही राहिले काय?
कशाचा घेताय काय मला काय ॲडिशनलचा पगार भेटते काय काय बोलता तुम्ही काय मर काय मूर्ख आहे का सरकार सांगा
अं, फुकटात आहे काय? मग मला सांगा लागेल मुख्यमंत्र्याले फुकटात आहे म्हणून आमची इथं हे कर.
तुमच्या सीओ येऊन भेटा अरे तुम्हाला सांगू राहिलो तुम्ही
हे हात बोटून नका करू बरं असे असे. अरे मला काय करावं लागते त्याचं? तुम्ही अडीच दिवसासाठी की दोन दिवसासाठी आहे इथं?
हा? अं, नाही का थांबा ना हो.
अशा बुजुर्गापर्यंत नका करू. हे मला आवडत थांबा नाव म्हणजे काय? कामावर का माणूस आहे तुमच्या थांबा मी.
बस दहा मिनिटात
अरे तुम्ही या ना पाच घंट्यासाठी मला काय करावं लागते?
तुम्ही तुम्ही ते कोणाला याचं दिल्याशिवाय अपॉइंटमेंट दिल्या सोडता कशाला आम्हाला माहित आहे की तुमच्या इथं काय प्रॉब्लेम चालले आहे तुमच्या इथं काय टॅक्सचा प्रॉब्लेम मला थोडं माहित आहे मग.
अरे मला माहीत नाही तर तुम्ही घ्या ना माहिती.
मग तुम्ही प्रेमाने सांगा ना.
मी प्रेमानच सांगून राहिलो तुम्हाला.
तुम्ही आले आणि बसून राहिले आणि सांगून राहिले असं थोडं चालते आज मग बसा म्हटलं ना मी तुम्हाला मी यांच्याशी बोलत होतो ना मी त्यांच्याशी बोलत असताना बोलत असताना तुम्ही आले आले तरी तुम्हाला बसा म्हटलं मी मग बसायचं शांतपणे असं थोडं आहे
बसून राहील तुम्ही असं केल्यानंतर मी बसलो. हा. त्यांना सांगितलं ना मी नगर परिषद पूर्ण कायद्यानं चालते सांगितलं ना तुम्हाला? खरे भाऊ? अरे बसा बसा म्हणाच लागते. शांतपणेच बसलो मी पण तुम्ही म्हणून राहिले असं तसं.
हे बाबा मला मी सांगतो तुम्ही तुमच्या सीओना सोमवारी येऊन भेटा
असं नाही करायचं. बरं तुमचं काय नाव?
माझं डोलदार.
पूर्ण नाव काय आहे?
दादाराव डोलारकर.
बर हेच तर पाहिजे तुमचं. चला या तुम्ही काही मराठी असं घेणं घेणं नका बोलू ना.
घे ना काय पाहिजे तर आणखी घे. मी यवतमाळचा सीओ होतो. मी काय करतो चार दिवस हे बा भाऊ भाऊ म्हणलं तुम्हाला तुमचं जे आहे ना वक्तव्य तुम्ही आल्याबरोबर तुम्ही काय प्रॉब्लेम आहे का काही आणला का लेखी कधी अर्ज केला? कधी तक्रार टाकली इथं माझ्याकडे?
किती? करा चेक.
हा मग तिकडे जा ना मग तेच येऊ द्या ना सोमवारी त्यांना.
तिकडे जाऊ
सोमवारी आल्यावर त्या सीओशी भेटा एवढंच सांगितलं मी तुम्हाला.
असंच आहे काय?
हा मग तसं थोडं माहित असते मला. म्हणजे मी आज चार केलं तुमच्या गावाची माहिती राहणार आहे का? काही बोलू असं कसं घेऊ त्याच्यानंतर कोणाला चिठ्ठी दिल्याशिवाय येऊ द्यायचं नाही संबंधित विभागाचे काय काही आहे ठीक आहे
घ्यास लागते माहिती जिथं आपण पाय टाकू राहिलो तिथं. चिठ्ठी दिल्याशिवाय नाही मंदिरात गेल्यावर आपण जसं डोका आपटतो देवासमोर तसं इथं गावात आल्यावर पुरं लक्ष घ्या लागते.
हा बोला तीन दिवसाच्या चार मध्ये काय करणार आहे?
अरे सरेगर लागते एका दिवसाच्या मुंग्या पुरी महाराष्ट्र हलवून बोलता रणजित धर्माडे घ्या रिपोर्ट द्यायचा आहे पोलीस स्टेशनला बाहेर.
हा ठीक आहे ठीक आहे तुमचं काय नाव आहे काय नाव आहे तुमचं? हा फालतूपणा काय करता राजा माणसं लहान आहे.
मग काय आता तुम्ही असे बोलू राहिले नाव काय आणि हे काय
मग तुम्ही तू कसं विचारलं मला?
अरे तुरे कोण बोलून राहिले?
अरे मी तुला मी तुम्हाला काय म्हटलं तुम्हाला म्हटलं मी तीन दिवस तो बी तू तुला गुलाब नाही माई परवानगी घेऊन नाही आला मस्तसाठी तो हा परवानगी घेऊन नाही तो परवानगी घेऊन आला का माझा?
अरे तुरे कोण बोलून राहिले? साळा आहे मी तुमचा तुम्ही अरे तुरे कोण बोलून राहिले? अरे तुरे कोण बोलून राहिले तुम्ही? तुम्हाला तिथं म्हटलं सर आतमध्ये येऊ काय? सर आतमध्ये येऊ काय? तुम्हाला तिथं म्हटलं आवाज न करू शासकीय कर्मचारी आहे तुम्ही आवाज न करू असा.
बोल मी आला. फालतूच्या गोष्टी करू लागले मी तुम्हाला स्पष्ट सांगतो हा तू घालून मातीत मग समजेल बापा मी तुम्हाला प्रेमाने सांगितलं सोमवारी येऊन भेटा.
नाही नाही हा आवाज नाही चालत. नाही नाही हा आवाज नाही चालत मला मग मी तुम्हाला प्रेमानच विचारू राहिलो तुम्ही मला काय करावं लागते हो?
सोमवारी समोरच्या सेवेला भेटा.
मला काय करावं लागते? दोन दिवसाआड येले तीन दिवसाआड येले मी टॅक्स भरतो.
अरे हो तर मग टॅक्स भरतो तुम्ही
मग तुम्ही असे कसे रेसून राहिले माझ्यावर?
मी तुमच्या सेवेला भेटलो ना भेटा तुम्ही बोलूनच तसे राहिले ना फालतूच्या गोष्टी करू लागले हा जा पण तुमच्या सोमवारी सेवेला भेटा जा.
अरे पण तुम्ही असे कसे रेसून राहिले? काय बोललो मी? शिवीगाळ केली? काय बोललो मी? सांग ना तुम्ही. मग तुम्ही कोण आहे मग?
मी सांगत आहे मी तुमचा प्रॉब्लेम मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही का
आता कोण आहे तुम्ही मग हे सांगा. तुम्ही कोण आहे? तुम्ही एक तर अरे तुरे बोलले माव तुम्ही कोण आहे मग हे सांगा.
बा, तुम्हीच बोलले भाऊ तुमचे तुम्हीच भाषा सुरू केली मी यांच्याशी बोलताना तुम्हाला प्रेमाने बसा म्हटलं अरे तुरे बोलले म्हणजे तुम्ही काय म्हणता तुमचं नाव काय तुमचं हे काय तुम्ही काय करता म्हणजे काय करता म्हणजे कर हा ना भाऊ तुम्हाला काय करायचं करायचं हो हो मी दादागिरीच केली.
अरे तुरे बोललो? अरे तुरे बोललो मी तुमच्यावर? मी तुमचा साडा आहे काय? काय करता? काय करतो म्हणजे कर हे दादागिरीची भाषा झाली नाही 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 नाही, हे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.